नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत मार्गशीर्ष गुरुवारची उद्यापन कशी करायची. त्याचप्रमाणे एकादशी असल्यामुळे या दिवशी आपण व्रत उपवास सोडावा की नाही याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्याचप्रमाणे आपण या दिवशी सुवासिनीची किंवा कुमारिकेची ओटी कशी भरायची याबद्दल देखील या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्व माहिती कळणार आहे. जर का माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा. त्याचप्रमाणे मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला एक पोथी घ्यायची आणि त्या पोथीवर आपण सर्व प्रकारचे ओटीचे साहित्य घेऊन आपल्याला ओटी देखील भरायची आहेत. घरातील ज्या ठिकाणी घट बसवायचे आहे तेथे गोमूत्र शिंपडल्यानंतर स्वच्छ पाण्याने जागा पवित्र करा. त्यानंतर तेथे रांगोळी काढा. त्यावर चौरंग किंवा पाट ठेवा. चौरंग किंवा पाटावर लाल कपडा आपण परिधान करावा. आता मध्यभागी तांदूळ ठेवून कलश आपण स्थापन करावा. कळशात दुर्वा, पैसे आणि सुपारी घाला. आंब्याची आपण पाच पाने त्या कलशावर घाला. त्याचप्रमाणे त्यावर नारळ ठेवा. या नारळाला तुम्ही माता लक्ष्मीचा मुखवटा लावू शकता. जसं की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्या पद्धतीने तुम्ही कलशाला माता लक्ष्मीचा मुखवटा देखील लावू शकता. अगदी कलशाला ब्लाऊज पिसाने देखील सजवा. आता लक्ष्मीला दागदागिन्याने शृंगार करा. कलशाला चारही बाजूने हळद कुंकू लावा. चौरंगावर देवी लक्ष्मीचा फोटो आणि श्रीयंत्र देखील ठेवा. देवापुढे पाच फळ, लक्ष्मी कवडी याची देखील आपण मांडणी करून घ्यावी. तसंच देवीपुढे पाच पानांचा विडा ठेवावा. नैवेद्यास म्हणून आपण गूळ किंवा बत्ताशे किंवा केळीचा नैवेद्य देखील देवीला चालतो, आपण देवीला ठेवावा. अशा प्रकारे मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की कलश हा कसा ठेवायचा आणि कसा सजवायचा आणि मांडणी कशी करायची. मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी महालक्ष्मीच्या प्रतिका प्रतिकात्मक स्वरूपात घट बसवण्याची परंपरा आहे. यासाठी बाजारात खास महालक्ष्मीची देवीची मुखवटे देखील उपलब्ध असतात. दर गुरुवारी घट बसवून आपण पूजा करून हार, वेणी किंवा गजरा आपण महालक्ष्मीला अर्पण करावी. गुरुवारी सकाळी घट बसल्यानंतर सकाळी संध्याकाळी घटाची पूजा केली जाते. महिला दिवसभर उपवास देखील करतात आणि संध्याकाळी महालक्ष्मीला नैवेद्य दाखवून उपवास सोडला जातो. त्याचप्रमाणे आपल्याला गुरुवारी उद्यापन करायचे आहे. तर उद्यापन करण्याच्या दिवशी आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन करण्यात येतं. या दिवशी एखाद्या विवाहित महिलेची खण साडीने आपण ओटी भरायला हवी. त्या दिवशी महिलांना हळदी कुंकू, फूल आणि वाणाच्या स्वरूपात आपण ज्या काही भेटवस्तू आणलेल्या असतील त्या भेटवस्तू आपण उद्यापनाच्या दिवशी प्रत्येक महिलेला देत असतो. परंतु या दिवशी एकादशी आल्यामुळे मुळे उद्यापन करावे की नाही, प्रत्येक महिलेला हा जो काही प्रश्न पडलेला आहे तो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोडवून घेणार आहोत.
जर का एखाद्या महिलेला एकादशी असेल त्या महिलेने याच दिवशी उद्यापन करावे, परंतु उपवास सोडू नये. उपवास हा महिलेने दुसऱ्या दिवशी सोडावा. ज्या दिवशी आपण एकादशी व्रत सोडतो त्या दिवशी महिलेने हे व्रत सोडावे. त्याचप्रमाणे आपण चौथा मार्गशीर्ष गुरुवार म्हणजे हा सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आलेला आहे. त्याचप्रमाणे प्राथमिक धार्मिक ग्रंथानुसार मार्गशीर्ष महिन्याला धार्मिक कार्यशाळा म्हणजे विशेष महत्त्व आपण दिला जातो. त्याचप्रमाणे आपण उंबरठा पूजन देखील उद्यापनाच्या दिवशी करून घ्यायचं आहे. जसं की मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला उंबरठा पूजन देखील दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे आपण घराबाहेर सडा रांगोळी करून छानशा प्रकारे रांगोळी देखील काढून घ्यायची आहेत आणि लक्ष्मी मातेचं आपण छानशा प्रकारे आगमन करायचं आहे. आणि संध्याकाळी प्रत्येक महिलेला किंवा कुमारिकेला हळदी कुंकू लावून आपण त्यांची ओटी भरायची आहेत. कुमारिकेची ओटी भरण्यासाठी मी मार्गशीर्ष गुरुवारी म्हणजे आपण पुरणाचा देखील नैवेद्य करून महा आपले महालक्ष्मी जी आहेत त्यांना दाखवून कुमारिकेला आपण जेवण देखील द्यायचं आहे. तसंच या महिन्यापासून सत्ययुग सुरू झाल्याचं देखील सांगितलं जातं. त्यामुळे या महिन्यात पूजेसारखे शुभ कार्य अधिक फलदायी ठरतात. मार्गशीर्ष गुरुवारचा व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळला जातो. असे म्हणतात की मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मीनारायणची कृपा प्राप्ती होते. देवी लक्ष्मीच्या कृपेने सुख, समृद्धी आणि ऐश्वर आपल्या घरा आपल्या घराला प्राप्त होते. त्याचप्रमाणे लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद घेण्यासाठी नवविवाहित जोडपेही या दिवशी उपवास करतात. त्याचबरोबर मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारपासून होते आणि शेवटच्या गुरुवारी आपण उद्यापन केले जाते. तर शेवटच्या गुरुवारी उद्यापन करून आपण सुवासिनीची ओटी भरून या व्रताची मोठ्या प्रमाणात सांगता केली जाते. जर का एक कोणाला एकादशी असेल तर त्या महिले महिलेने याच दिवशी उद्यापन करायची आहेत. परंतु जो काही व्रत असेल किंवा जी काही त्यांना उपवास असेल तो उपवास या महिलेने म्हणजे ज्या दिवशी तुम्हाला दुसऱ्या दिवशी एकादशी सोडायची आहे त्याच दिवशी हे व्रत, गुरुवारचे व्रत आणि एकादशी व्रत त्या महिलेने सोबतच सोडायचे आहेत. त्याचप्रमाणे गुरुवारी आपण सात कुमारिकांना बोलवून आपण त्यांना अन्नदान देखील करू शकतो. त्याचप्रमाणे कुमारिकेची आपण केळीने देखील ओटी भरू शकतो. आपल्या इच्छेनुसार महिलांना तुम्ही काही जे काही गिफ्ट दिले आणलेलं असेल ते गिफ्ट देखील या उद्यापनाच्या दिवशी प्रत्येक महिलेला किंवा कुमारिकेला आपल्याला द्यायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी महालक्ष्मीची प्रतिकात्मक स्वरूपात घट बसवण्याची देखील मोठ्या प्रमाणात परंपरा आहे. गुरुवारी सकाळी घट बसवल्यावर संध्याकाळी घटाची आपण पूजा करतो. पूजा करून प्रत्येक महिलेला आपण बोलवून त्या घटाला त्या महिलेला हळदी कुंकू फूल वाणाच्या स्वरूपात किंवा भेटवस्तू देऊन गुरुवारच्या उद्यापनाची आपण सांगता करत असतो. त्याचप्रमाणे देवीला देखील अक्षता, गंध, फूल वाहून त्याचप्रमाणे काही महिला पोथीचे पुस्तक देखील आणतात आणि ते पुस्तक देखील देऊन उद्यापनाची सांगता करतात. महिलांची त्या पोथीचे पुस पुस्तक आणि फळ अर्पण करून महिलेची ओटी भरतात. अशा प्रकारे ज्या हे काही जे उद्यापन असतं ते आपण असं परिपूर्ण पार पाडायचं असतं. माझ्या घरी मी उद्यापनाच्या दिवशी कुमारिका देखील पूजन पूजन करून त्यांना मी वर्णपूर्णाचा स्वयंपाक करून जेवू घालते. त्याचप्रमाणे ह्या सर्व कुमारिकांचे मी पाय धुवून देखील पूजन करून त्यांच्या ओट्या भरते. सर्व कुमारिकांना मी केळीने ओटी भरत असते. त्याचप्रमाणे पाच सुवासिनींना बोलवून देखील मी केळी आणि जी काही आपली पोथी असेल ती पोथी देऊन हळदी कुंकू लावून त्यांची देखील मी कुमारिका आणि सुवासिनीची ओटी भरून घेत असते. कुमारिकेची पूजा ही फार महत्त्वाची आहे, कारण कुमारिका पूजन आपल्या संस्कृतीमध्ये फार पुरातन काळापासून मानला जातं, त्याचप्रमाणे केल्या जातं. कुमारिका पूजन केल्यानंतर साक्षात महालक्ष्मी आपल्या घरामध्ये आल्यासारखी आपल्याला वाटते. त्याचप्रमाणे कुमारिकेचं पूजन करत असताना आपण कुमारिकेचे अशा प्रकारे पाय धुवून घ्यायचे असतात आणि त्यांच्या पायावर आपण हळदी कुंकू लावून स्वास्तिक देखील काढून घ्यायचं असतं. त्याचप्रमाणे कुमारिकांना आवडत्या वस्तू म्हणजे आपण पेनाच्या स्वरूपात सरस्वतीच्या मात मातेचं स्वरूप मानून त्यांना आपण पेन वही देखील देऊ शकतो. त्याचप्रमाणे सा जो काही साज शृंगार असतो लक्ष्मी मातेचा तो म्हणजे बांगडी, आपले मेहंदीचे कोन, गजरा, वेणी, कानातले, टिकडी टिकली, बांगडी किंवा खणं किंवा एखाद्या मुलीला आपण ड्रेस देखील तिची ड्रेस देऊन ओटी देखील भरू शकतो. माझ्याकडे छान प्रकारे अशी छानशी सजवून ही मुलगी आली होती. छान लक्ष्मीचं रूप देखील मला असं तिच्या तिच्यामध्ये दिसत होतं.
त्याचप्रमाणे आपण आपली जी मार्गशीर्ष महिन्याची उद्यापनाचा जो काही शेवटचा गुरुवार आहे तो या वर्षातील शेवटचा गुरुवार आहे, तो म्हणजे बारा डिसेंबर या वर्षातील हा शेवटचा गुरुवार आहे. त्याचप्रमाणे बारा महिने म्हणजे आपल्याला दरवर्षीप्रमाणे गुरुवार हा येतच असतो. तर यावर्षी आपला पहिला मार्गशीर्ष गुरुवार म्हणजे पाच डिसेंबरला होऊन गेला आहे. दुसरा मार्गशीर्ष गुरुवार म्हणजे बारा डिसेंबरला देखील झालेला आहे आणि तिसरा मार्गशीर्ष गुरुवार म्हणजे एकोणावीस डिसेंबर म्हणजे उद्या हा तिसरा मार्गशीर्ष गुरुवार असणार आहेत आणि चौथा मार्गशीर्ष गुरुवार हा सव्वीस डिसेंबरला आहे. तर सव्वीस डिसेंबरला प्रत्येक महिलेने प्रत्येक कुमारिका किंवा सुवासिनींना घरात बोलवून त्यांची आपण ओटी भरून प्रत्येक महिलेने आपले उद्यापनाची सांगता करायची आहेत. अशा प्रकारे मी माझ्या उद्यापनाची देखील सांगता करणार आहे, तुम्ही देखील करा. जर का माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे कमेंट्स देखील करा. तुमच्या कमेंट्सचं प्रत्येक उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. श्री स्वामी समर्थ.